का ऋषी, काय चाललंय? कुठं असतो?
काय नाही, कॉलेज चालू आहे अरे, कॉलेजला जायला लागतं सकाळ सकाळ.
होय, आता पेपर वगैरे असेल कॉलेजला मग तुमचे काय?
हो, पेपर चालू होतील आता. सेमिस्टरला पाचव्या पेपर चालू होतील.
होय. अरे, आजचा दिवस लयच बोर वाटतोय रे. काय चाललंय या गावात काय समजा नाही मला तर.
तेच की, लय बोर बोर होते. उन्हाळा चालू आहे त्यामुळे लय भकास भकास वाटते.
आणि कुणाची भांडणं नाही, कोणाचं काय ऐकायला भेटा नाही.
तेच की, भांडणं वगैरे पाहिजे तेव्हा मजा येईल बघ.
खरी माझ्या तवाच आहे बघ.
आहे का नाही? तेच की, गावात लय शांत शांत असं बरं नाही वाटत.
मग काय.
भांडणं बिंडणं काहीतरी पाहिजे गावात.
काय नाही, मला कुठे काशी वहिनी चालली बघ. हा, किरण दुकानात चालले काय?
काय करतात ते?
आज काय करू माहिती का, आपण या दोघांच्यात आहे ना आगच लावून टाकू असं डायरेक्ट.
आज तेवढंच होती, भडकाच झाला पाहिजे चांगला.
भडका असा मोठा स्फोट झाला पाहिजे.
चल चल चल.
किराणा घेते का?
लपून नको जाऊ. हो, चल मग.
काहीतरी घ्यायची काय?
अं, एक किलो रिन पावडर दे. कांदा मसाला दे पावशेरचा. काय बरं लक्षात येत नाही पटकन. कोलगेट साबण बी संपला ना. कपड्याचा साबण दे दहा रुपये. साबण तर आहे. अं, चहापत्ती दे ना, ती परिवारचीच द्या. एकच दे पाकिट. किती झाले?
दीडशे.
अजून काय राहिलं नाही, परत बोंबलत यावं लागलं. अहो काय नाही, ते सामान संपलं होतं म्हणून घ्यायला आलो.
होय, तिथनं बघत होतो आम्ही तुम्हाला आतमध्ये गेलेला. तिथनं बघत होतो आम्ही टोकून काय चाललंय काय नाही बघा म्हणून केलं.
होय, अहो काय सांगू तुम्हाला, हे बसले जाणार असं होतं गडबड, हे बसले जाऊन राहणार.
हा. रानात होय.
मला सांगतो
एवढ्या उन्हात तुम्ही अं, फिरताय म्हणा, कसं आहे ना, चेहरा किती काळा पडलाय तुमचा.
आता संसार आहे म्हणल्यावर करावंच लागणार आहे.
एवढा आहे. अहो, तो माझा मित्र आहे का तो चॅम्पिया, तो त्या बायकोला घराच्या सुद्धा बाहेर काढतो.
त्याचं काय झालं? का?
हा, कालच सत्तेचाळीस हजार साडी आणून दिली.
किती?
सत्तेचाळीस हजाराची साडी आणून दिली काल.
ओया, सत्तेचाळीस हजाराची साडी आणली?
अहो, तुम्ही बघा, तुम्हाला माहित नाही व्हय?
हो नाही बघा,
त्याने कधी नेलंच नसेल तुम्हाला दुकानात.
नाही अहो बघा.
अजून का हो?
ते मोबाईल घेऊन दिलाय दीड लाखाचा आयफोन माहिती ना तुम्हाला?
अगो भया, त्यो आयफोन आयफोन म्हणतात त्यो होय.
तो घेऊन दिलाय. हा आयफोन घेऊन दिलाय. तुमच्याकडे मोबाईल तर आहे का साधा बटनाचा जिओचा?
हाय पण जरा साधाच आहे आपला, हाय जाऊ दे आता काय करणार मी. हाय आपल्या नवऱ्याची परिस्थिती, चालायचंच.
पण एवढं पण नसावं ना.
ते हाय म्हणा.
जमाना कुठे गेलाय आज काय?
बेला खूप लोक खालची पारवर गेल्यात, अजून तुम्ही मध्येच गुतल्यात दोघं.
हा ना. करावं बाई. हो, आ, तू घरातून बाहेर काढत नाही रे तुला.
अजिबात नाही. घरात एसी लावलाय मोठा, एसी खाली एसी खाली
येते. होय आणि अं, ती काय ती मॉलला बिल्ला पण नेतात का?
एसी पडलं बघा, तेवढंच राहिलं.
मॉलला पण नेतात होय?
मग न्यायचं मॉलला, पुण्यातला मॉल नाही का मोठा, तिकडे घेऊन जातोय.
बाई एका जण मला सांगितलं होतं त्याची पप्पा. हा
तिकडून काल साडी आणली
आणि मला साधं माझ्या नवऱ्याने पिक्चरला बी नेलं नाही बघा अजून. काय बाई बोलावं.
विचारलं पण नाही. बघितलं का, लय अवघड आहे यांचं.
बरं जाते मी, मला लई कामं पडल्यात घरी.
बरोबर चालतं.
सुखात आणि मी माझं नशीबच असतं. पण मी म्हणते काशे काय चूक आहे ग खरंच सांग बरं तुझ्या नशिबाला. ती भाऊजींना म्हणत होता तेच खरं आहे. त्या बायांना दुसऱ्या किती सुख मिळतंय आणि हे माझं काळ तोंड काय सामानाने सुद्धा मला जायला लागतं असल्या भरूनात. सगळी काळी पडले मी. ते काय नाही, आज फॅसला करणारच आहे मी. हा तुटल नाही तर राहील तरी एकदाच काय व्हायचं ते होऊ दे. मला पण सगळे सुख पाहिजे. सुट्टीच नाही त्या काशाला आज. आज तरी दाखवते काशीचा इंगा कसा आहे. हा रानातच असं रानातच जाऊन भांडणार आहे मी आज. हा काय होते आज, त्याला सोडत नसते मी.
का ओ
काय ग
काय ग, या पुढं.
या पुढं?
तुम्ही मला आज काय ते फैसला करून द्यायचा.
अगं कशाचा ते तर सांगशील.
तुम्ही काय माझ्या आयुष्याचं वाटोळं लावलंय का हो?
कुणी मी?
मग कोणी?
अगं तुझं आयुष्य चांगलं झालं माझ्यावर लग्न करून.
किती ग लबाड बोलतो हा माणूस, किती लबाड बोलाव. हा
अगं तुला झालंय काय ते तर कळेल का नाही?
ते वरच्या देवाला तरी लाज झाला. दोन वर्ष झाली. किती?
दोन वर्ष
दोन वर्ष. काय सुख दिलंय मला?
काय सुख दिलंय तुला? अगं तुझ्यासारखं सुख आहे का कुणाला? गावातल्या लोकांना विचार, दुसऱ्यांच्या बायका एवढ्या सुखात आहेत का?
हम्म, आले मोठे सांगायला. किराणा आणायला भरूनात मीच जायचो, रानात राब राब मीच राबायचं.
जावाच लागल, अगं राबावच लागल.
मला सांगा, तुम्हाला आठवतंय का मला कधी पिक्चरला नेलं का? पिक्चरला?
अगं पिक्चर आता आपलाच पिक्चर किती चांगला चाललाय.
हा असला पिक्चर घाल का मसनात.
अगं माझं तुला झालंय तरी काय पण?
मला मॉलला नेत नाही, भारी भारी साड्या घेत नाही, सगळंच माझं बरबाद झालंय.
साड्या काशे तुझं आज काहीतरी वेगळी दिसते बडबड. तुझ्या डोक्यात असा कधी विषय नव्हता. मॉल, पिक्चर, हा फिरायला काय आज यायला लागलं तुझ्या तोंडात असं?
काय केलं मग माझ्यासाठी? केलं का?
काय केलं?
केलं का मला सांगा तुम्ही?
अगं नाही केलं पण तुला सुख तर आहे ना.
काय सुख आहे?
काय सुख?
ओ कसला बाबा लबाड बोलतोय हा.
अगं मी इकडे राबायला येतो, तुझ्या माग आहे कोण काय हात धुवून लाग? हा ए दुसऱ्यांच्या बायकांचं मला सांगू नको.
ते दुसऱ्यांच्या बायका बघा, असं उमऱ्यातून बाहेर सुद्धा पाऊल टाकून देत नाही त्यांचे नवरे.
अगं तू का टाकून देत नाही माहिती का तुला? तुझ्या पायात लक्ष्मी आहे म्हणून मी तुला सारखी सारखी बाहेर काढतोय.
हा लक्ष्मी जा तिकडे. तुम तुम्ही ना गोड गोड बोलून बोलून असंच मला ना राबू राबून घेता.
अगं हो हो, तो हात कुठे चाललाय? तो हात अरे का नाही राहायचं?
जा, मला नाही राहायचं. मला तुम्ही
आता निघ, आता निघ मग तुला नसेल राहायचं तर.
मला निघ म्हणता होय.
हा अरे तोंड करून दाखव माझ्याकडं.
गरज गरज संपली आहे काशीची. तोंड करू नको, काय करतो?
अरे हा
मला मारलं
आयो आयो अरे काशे नीता तुला मी
तुम्ही.
मारला. हा हा मार मार.
मला मारलं,
अरे
मला मारता? एवढी हिंमत तुमची?
सोड. अरे
तुम्ही सोडा. मला मारता तिकडे काश्या गोळा उठू द्या तुला मुडद्या.
मार मला मारते.
मला फसवलं तुझं मसनात.
तुझ्या बापाला सांगतो, तुझ्या आईला.
तुझं ए, माझं खानदान काढायचं ना, माझा आईबाप काढायचं नाही
खानदान असं बाप येडा. हे आयो मारू नको तू. काशे मी गपतोर गप आहे. अरे तू शांत राहा, तू शांत.
का? माझा आईबाप काढला त्या आईबापाला बी आज दाखवूनच देते मी.
आई बाप
मला या काय तोंडासंग राहायचंच नाहीये.
तुझ्या आई बाप. अगं नको राहू ना, पण तू मारते कशाला?
तुम्ही सुख देणार आहे का नाही दुसऱ्या बायकांसारखं?
अगं देतो पण तू मार.
मला मॉलमध्ये नेणार आहे का नाही?
अगं नेतो तुला मॉलमध्ये.
आधी का नाही हा म्हणले, का नाही हा म्हणले आधी?
हा का- अरे अरे ए, अरे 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 अरे
लय मस्ती आली, मस्ती आली बायकोला मारायला.
ए, अगं गाव जमा करते तुझी खानदान असली काय नवऱ्याला मारणारी?
मी आता गावात जमा करते आज. परत खानदान काढलं माझं, परत खानदान काढलं. आणि मला जर माहित असतं ना तुमचं असलं अवगुणी खानदानी लग्नच केलं नसतं मी.
अगं ती परवडलं असतं.
हा
कुठं ऐकले का असं? हा, बायकोची हौस नाही केली म्हणून नवऱ्याला मारती. रानात मारलं ते बरं झालं, इज्जत नाही इज्जत गेली असती माझी.
सगळं संपलं माझं, वाटोळं झालं.
काय नाही वाटोळ झालं, गप बस जरा शांत. बरं काशी,
मला मार मार मारलं.
अगं गप नाही रडाव. बरं ऐक ऐक, आपण कशी एवढी भांडणं केली का कधी आयुष्यात? हा, तुझ्यामुळे तुझ्यामुळे किती भांडावं लागलं मला.
तुम्ही पण भांडले, तुम्ही पण भांडले.
हा पण तिकडे गावातल्या बायांचं तुझं काही कारण नाही का ग? त्यांची हवस चालेल.
त्या किती सुखात आहेत मग.
अगं असू दे सुखात, तू पण राहशील सुखात. एक काम करते का, तू कांदा खाशी का?
कांदा खायला बघ. एक काम करते ना, तुम्हाला ना ते शेळीच्या लेंड्या खायला घालते.
हा, मी शिळीच्या लेंडा खातो.
हा
तुझ्या खानदानात शिळीच्या लेंडा खातात का ग?
माझ्या खानदानाला शेळीच्या लेंड्या खायला घातल्या.
आयो आयो आयो
माझ्या खानदानाला, माझ्या खानदानाला शेळीच्या लेंड्या.
हो खातो. आयो
जा तिकडं.
ए, आज का तुझ्या अंगात भूत गेलं काय? अगं सकाळपासून नुसतं झाप झाप झापती, भांड भांड मारती.
माझं खानदान काढलं, शेळीच्या लेंड्या खायला घातल्या सगळं.
अगं शांत बस काशे. होय, आपण भांडलोच नव्हतो लग्नानंतर, लय दिवस झाले. हा,
मस्ती आली तुम्हाला भांडायची, हौस आली भांडायची.
अगं तसं नाही, गोडी गोडीने.
चालेल ना मग आता काय करते, लग्न झाल्यापासून ना मी माझे अख्खे कपडे बॅग भरून माहेरी बी गेले नाही.
हा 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 हा
मी काय करते, सगळी कपडे बिपडे सगळं भरते, कायमची माहेरी निघून जाते.
माहेरी जा. हा, म्हणजे मला पण कसं बरं वाटेल मला. हा, तोंड घेऊन म्हणते बाहेर. अगं माझ्याशी भांडणार बरं.
बरं वाटण म्हणणार, बरं वाटण म्हणणार होते तुम्ही.
अगं बरं वाटेल का? माझं कोण करणार घरातली काम?
माझा कटाळ
मला कोण जेवाय देणार? तुझ्याशिवाय मला कोण आहे का? जाऊ दे जाऊ दे, नको रडू नको रडू. अगं काशी राहू दे, नको रडू. हा, अगं ह्याला संसार म्हणत्यात.
का भांडले मग माझ्याशी एवढं?
अगं पण तू लय मला किती बोलली, तू बोलली तर बोलली. हा, माझं
कोण भांडलं?
कोण भांडलं म्हणजे?
तुम्हीच भांडले, तुम्ही भांडले.
अगं तू भांडली, तू भांडली, खोटं बोलू नको तू.
खोटं बोलू नका, तुम्ही भांडले, तुम्ही तुम्ही मरू दे तिकडं.
तू तू काशी, मला तर माझा बीपी वाढून परत कमी झाला का भांडून भांडून. दा हा,
ऐका ना, डोकं ठेव जरा, दम खाऊ आपण.
अगं बाया, सुख्या संसारात कसला आज भांडलो. काशी,
आता थोबाड बंद करा, नाही तर परत थोबाडा बुक्का पडला.
बुक्याचं सोड, तुला आठवतं का काशी? तिकडे बघ बरं जरा.
वाव, कैरी कैरी खाणार काशी छोटी.
काशी.
ए काय रे, तू कशाला माझ्या माग माग आलाय?
अगं काय करते अशी, जरा ऐकून तर घे.
हम्म, काय तुझं ऐकायचंय? जापे.
ऐक ना, अगं माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
काय?
हो, आणि हे बघ ना मी तुझ्यासाठी काय आणले, गुलाब.
अरे काय तोंड्या, थोबाड बघितलं का आरशात तुझं? हा, त्या गुलाबासारखाच तू बी सुकलायस.
अगं असू दे असू दे, एवढं नको मला टाकून बोलू.
एक काम कर ना, घरी जाऊन एकदा आरशात बघ. आला मोठा मला प्रपोज करायला.
अगं घे की ग, असं नको करू.
ए तू जातो का? डोकं खाऊ नको माझं.
घे घे घे.
घे, ठीक आहे, घेते. तुला चप्पलनेच मार खायचं ना?
अगं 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 घे तर.
हा,
हा घे प्लीज प्लीज ग प्लीज, पर पर घे घे, एवढ्या वेळेस तर घे.
सकाळ सकाळ डोकं खायला आलं. घेऊ तुझं फुल?
हा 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 घे घे.
घेऊ? कळली ना तुझी लायकी? उत्तर मिळालं ना तुझं? निघ आता, चल फुट. आला मोठा प्रपोज मारायला मला. काशीला प्रपोज करतोय.
छायला ह्या काशीने पार मूडच घालवला आपला. हा, पण काही केलं तरी ना काशीलाच बायको करणार म्हणजे करणारच. छायला एवढा चांगला गुलाब दिला, तिला गुलाब आवडत नाही का अजून? हम्म, असू द्या, दोन तासाने जातो, तिला चांगला आवडणारा फुलच घेऊन जातो, मग तर होय म्हणाल.
आलाच तू परत? अरे तू काही येड आहे का रे? काळ्या बोक्यावानी सारखं आडवा येतो मधी मधी.
अगं काय सारखं आडवा तू, सारखं आडवतो. सकाळी आलो तुला गुलाबाचं फुल दिलं, तू कसं चेंगरून टाकलं. आता बघ तुझ्या आवडीचं फुल आणलंय.
झेंडू? अरे तू का बिंडो का रे? प्रपोज करायला कोण झेंडूचं फुल आणतं का?
मग आता काय करणार, घे की ग.
हे बघ, माझ्या वाटत जाऊ नको ना, ते ऊसच डोक्यात घालेन मी तुझ्या.
बरं ऐकून तर घे की तू, ऐकून तर घे.
ए जा, मला नाही काय.
अगं असं नको करू, ऐकून तर घे एकदा.
बोल बाबा बोल, एकदाच बोल बोल,
हा फुल घे, फुल घे.
पहिला बोल.
हा मला आहे ना तुला एक सांगायचं, ऐक ना.
ऐकवा.
तू माझ्या बरं जेजुरीला येशील का माझी नवरी बनून?
काय जेजुरीला?
हा येशील ना?
चालतंय. होय दे, मी घेते फुल. मला ना तुझी प्रपोज करायची स्टाईल लयच आवडली.
हम्म, आपलं लय वेगळं असतंय. हा
पण ऐक की, माझ्या घरी येऊन आई वडिलांना बोलावं लागलं तुला लग्नाचं.
हा हो बोलेल ना. हा आणि ऐक ना काशी, उद्या सकाळी जरा त्या आंब्याच्या झाडाखाली येशील का भेटायला?
हा मग ठीक आहे. हा आता कशाला परत झेंडूचं फुल देणार आहे का मला?
अगं ये ना, मी तुझ्यासाठी ना काहीतरी एक भेट आणली.
खरं?
खरं.
ठीक आहे, अकरा वाजता.
अकरा वाजता डन.
हा
जाऊ.
निघ आता, निघ. डायरेक्ट जेजुरीला लग्न करून जाऊ दे.
काय ग लय उशीर केला?
हम्म, झाला उशीर थोडा.
झाला उशीर
बर, काय आणलंय माझ्यासाठी? दे गिफ्ट.
तुझ्यासाठी.
हम्म
काल तू कैऱ्या तोडत होती ना,
हा छोटीच मिळाली. अरे पण बघ ना.
हम्म, तुझ्यासाठी आता मोठी कैरी घेऊन आलोय मी.
हा अय्यो,
आणि ह्या चिंचा पण आणल्यात बघ.
हा चिंच पण हे गिफ्ट देणार होतास?
हा हो,
पण काय रे सख्या, हे दोन्ही पण आंबट आंबटच.
आंबट. आपल्याकडे अजून एक आयडिया आहे तुझं तोंड गोड करायला.
काय आहे?
डँटँग.
कॅडबरी. चल आपण दोघं मिळून खाऊ.
हा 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 हम्म, चालतंय.
तुला थोडीच देणार मी, मी जास्त खाणार.
हम्म
तू लय वेळ आलता का रे? सगळी मेल्ट झाली बघ.
हम्म, काय करणार त्याला, किती वाट बघितली तुझी.
हम्म, जाऊ दे, एक काम करू आपण ना, अशीच खावं लागेल आता, सगळी मेल्ट झाली.
हा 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 ग, किती छान आहे ना.
हा छान आहे आता, सगळे हातन तोंड भरतील आपली.
बरं दे बरं दे बरं दे.
आता काय करायचं, घ्या आणली आता प्रेमाने म्हणल्यावर खावं तर लागणारच आहे.
हो मी चारतो तुला.
हा
हा अगं काय काशे, हा चॉकलेटच्या नादात माझं बोटच चावलं की. हा
काय तुम्ही
असं होतं बघ, किती सुखाने संसार होता, भांडणं झाली, सुखानं चाललंय सगळं.
<laughs>
हा थोड्यासाठी आपलं वादावादी करायचे. हा लोक तशीच असतात बघ, चांगल्या संसारात आहे ना काहीतरी गोष्टी ना लगेच वाद घालतात आणि नवरा बायकोचं भांडण.
हा, मला पण ते दिवस सगळे. मी बोलू मी बोलू म्हणून चिडते बघ, नुसती बडबड करतात तुम्ही, माझं ऐकूनच घेत नाही.
हा बोल की, बोल की. बरोबर. अगं बोल.
ते काय झालं होतं, मला ते भाऊजी भेटले आणि ते सगळं गावातल्या बायकांचं सांगत होते, त्या किती सुखात आहे असं तसं.
हा हा अच्छा, असं ते
पण मलाच अक्कल नाही, माझंच चुकलं. असं हे ना अं, दुसरी लोक ना दुसऱ्यांच्या चांगल्या संसारात असं विष कालवत असतात. आपल्याला अक्कल नको का? हा, आपल्याला कळायला पाहिजे ना.
आपल्याला कळायला पाहिजे. बरोबर बरोबर. हा हा हा.
आपलं आज सकाळ असं ना, तुम्ही माझं नवरा आहे आणि मी नाही जाणार सोडून कुठंच.
अगं मी पण कुठं
आणि तुम्ही हाकलून दिलं का नाही मग तुमचं तो गळच दाबीन बघा.
आता आले का परत भांडणावर? हा मग आता एकदा, हा सॉरी, आता एकदा गोडीने आहे ना तर गोडीने.
सॉरी, ऐका, पण तुम्हाला पण उद्या कुणी काय बोललं फुगवलं तर अजिबात मला काय बोलायचं नाही.
हा हा. अगं अजिबात बोलणार नाही.
आणि मला आजपासून प्रॉमिस द्या बरं.
हा प्रॉमिस प्रॉमिस की मी तुझ्याशी भांडणार नाही आणि तुझी सगळी हौस मोस करल.
काय? हा, आणि ते मला पण
हा हा मॉलला आणि पिक्चर बघायचा आहे तुला.
हा जोडीने खुश.
आता खुश ना? चला आता लय भांडलो, मालक आला ना सगळ्या रानाची उलता पालत झालेली.
चला
काय चला.
जाऊ द्या, चला आता घरी.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.